शिंदे समितीकडून नजरचुकीनं राहिलेल्या कुणबी नोंदी शोधा, अखंड मराठा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. आज दिनांक 3 रोजी शुक्रवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार शिंदे समितीकडून नजरचुकीनं राहिलेल्या कुणबी नोंदी शोधा अशी मागणी अखंड मराठा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. निवेदनाच्या माध्यमातून ही मागणी करण्यात आली आहे. सध्या शिंदे समितीकडून कुणबी नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे. राज्य सरकारकडून वेळोवेळी मराठी, उर्दू, फारशी भाषेतील दस्तऐवज तपासण्यात आले. शिंदे समितीकडून तपासण्याच्या बाकी असलेल्या अजूनही काही नोंदी सापडत आहेत. त्यामुळे भूमी अभिलेख, रजिस्ट्री ऑफिस, न्यायालयीन दस्तऐवज यात देखील कुणबी नोंदी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे राहिलेल्या कुणबी नोंदी शोधण्यात याव्यात अशी मागणी मराठा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की मागील जवळपास 2 वर्षापासून राज्यात शासन आदेशाप्रमाणे निवृत्त न्यायमूर्ती शिंदे समितीमार्फत कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे. शासनानं यासाठी वेळोवेळी मराठी, मोदी, उर्दू, फारशी लिपीतील दस्तऐवज तपासले जात आहेत. तरी शिंदे समितीनं शोधलेल्या कुणबी नोंदीमध्ये नजरचुकीनं राहिलेल्या आणखी भरपूर नोंदी सापडत आहेत. त्या प्रकारचा बाहेर जिल्ह्यात प्रयत्न केला असता तिथं भरपूर नोंदी सापडल्या आहेत. आपणास अखंड मराठा समाज Jalna जिल्हा यांच्यातर्फे विनंती आहे की भूमी अभिलेख, तहसील रजिस्ट्री ऑफिस, न्यायालयीन दस्तऐवज या अभिलेखांची तपासणी करण्यासाठी आपल्या स्तरावर तसे आदेश जिल्ह्यातील न्यायालय कार्यालयांना देण्यात यावेत सरकारचं असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. यावेळी विश्वंभर तिरुके, केशव जंजाळ, माऊली इंगोले, कृष्णा पडूळ यांच्यासह असंख्य मराठा बांधवांची उपस्थिती होती.
निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहे नेमकी?
गेल्या 2 वर्षापूर्वी मराठा आरक्षणाचा प्रश्न झाले. शिंदे समितीना मराठा कुणबी नोंद शोधत आहे, परंतु त्याच्या काही नजर चुकीनं काही नोंदी राहिल्या असतील तर त्या करताना आम्ही जिल्हा अधिकारी प्रशासनाला विनंती केली, आमच्या नोंदी पुन्हा एक रिवाईज म्हणून चेक करा आणि अथवा आमच्याकडं तज्ज्ञ अभ्यासक आहे, मोडी अभ्यासक आहे, उर्दू अभ्यासक आहे, सर्व अभ्यासक आहे, यांची आमची एक कमिटी आम्ही तुम्हाला विनाशुल्क द्यायला तयार आहे. फक्त तुमच्या निर्देशन त्याला आयडेंटिटी व्हेरीफाय करून त्याला एक नोंदी शोधण्यासाठी एक विनंती करण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो.
पुढचं पाऊल काय असणार?
पुढचं पाऊल काहीच नाही. आमच्या नोंदी जास्तीत जास्त आता जसं धाराशिव जिल्हा झाला, धाराशिव जिल्ह्यात एक 700-800 नोंदी सापडल्या होत्या, परंतु आता जवळपास 20 ते 25 हजार नोंदी आमच्या कमिटीने सापडल्या आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यात बी 20-25 हजार नोंदी पाहिल्या, 300 ते 400 नोंदी होत्या, तिथे 20-25 हजार नोंदी सापडल्या आहे. ज्यावेळेस आमची कमिटी तिथं जाते त्यावेळेस आमची कमिटी ते नोंदी सापडते, त्यावेळेस भरपूर नोंदी सापडत्या. कारण काही प्रशासनाला का म्हणजे आम्ही त्याच्यावर आरोप नाही लावत, पण त्याचा अभ्यास अपूर्ण असल्यामुळं त्याला नोंदी सापडता येत नाही.
काय नाव आपले?
विश्वंभर भानत तिरुके, मराठा सेवक.